चंद्रपूरमध्ये ऑरेंज अलर्टच्या दिवशी शनिवारी मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे दुपारी मोहुर्ले दाम्पत्य शेतातून घरी परत आले होते. त्यानंतर दोघेही मिळून स्वयंपाक करत होते, तेव्हा त्यांच्या घरालगतच जीर्ण झालेली एक भिंत मोहुर्ले यांच्या घरावर कोसळली आणि जोराचा आवाज आला. पुढे नक्की काय घडलं ते बघा, ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नक्की काय घडलं ते बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतच राहतील. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपुरामध्ये ऑरेंज अलर्टच्या दिवशी शनिवारी मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे दुपारी मोहर्ले दाम्पत्य शेतातून घरी परत आले होते. यानंतर दोघेही मिळून स्वयंपाक करत होते, तेव्हा त्यांच्या घरालगतच जीर्ण झालेली एक भिंत मोहर्ले यांच्या घरावर कोसळली. भिंत घरावर कोसळल्याने दोघेही भिंतीच्या मलब्याखाली गाडले गेले. यासोबतच चुलीवर कढईत मांडलेले गरम तेलही त्यांच्या अंगावर सांडले. त्यामुळे ते दोघेही गंभीर जखमी झाले. भिंत कोसळल्याचा आवाज होताच शेजारी घटनास्थळी धावून आले. त्यानंतर भिंतीखाली दबल्या गेलेल्या माहुर्ले दाम्पत्याला भिंतीखालून बाहेर काढण्यात आले. यामध्ये पती पत्नी गंभीर जखमी झाले होते. यानंतर त्यांना तात्काळ मूळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथं प्राथमिक उपचार करून जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान उपचारासाठी चंद्रपूर इथं नेत असताना पतीचा वाटेतच मृत्यू झाला, तर पत्नीचा रात्री उशिरा मृत्यू झाला. अचानक घडलेल्या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशोक मोहुर्ले यांना दोन मुली होत्या. दोघींची लग्न झाल्याने मोहुर्ले दाम्पत्य घरी राहत होते. या प्रकरणी मूल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.